जालना संघर्ष समितीच्या संघर्षाला अखेर आले यश नांदेड ते फिरोजपूर नवीन रेल्वे आजपासून सुरू जालना रेल्वे स्टेशनवर रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने लोको पायलट करण्यात आले स्वागत जालन्याहून दिल्लीला जाण्यासाठी रेल्वे सुरू करण्यासंबंधी जालना रेल्वे संघर्ष समितीच्या अनेक वर्षाच्या मागणीला यश आले असून उत्तर रेल्वेने गाडी नंबर एक चार सहा दोन एक आणि एक चार सहा दोन दोन रेल्वे फिरोजपूर कँट जंक्शन ते हुजूर साहेब नांदेड नवीन साप्ताहिक एक्सप्रेस सुरू केली आहे त्यामुळे या रेल्वेच्या नांदेड विभागातील तसेच जालना येथील प्रवाशांना फायदा होणार असून इतर गाड्यांवरील ताण कमी होणार आहे जालना इथून दिल्लीसाठी रेल्वे उपलब्ध करून द्यावी अशी जालना रेल्वे संघर्ष समितीची मागणी होती अखेर त्यांच्या संघर्षाला यश आले असून आजपासून सदृढ नवीन गाडी सुरू करण्यात आली आहे रेल्वे संघर्ष समितीच्या या संघर्षाला यश आल्याने संघर्ष समितीच्या सर्व सदस्यांनी आज दिनांक पंधरा रविवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास सदृढ रेल्वे जालना स्टेशनवर आली असता लोकोपायलटचे जंगी स्वागत करून रेल्वे विभागाचे आभार मानले यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना रेल्वे संघर्ष समितीचे महासचिव फिरोज अली मौलाणा म्हणाले की सध्या ही गाडी साप्ताहिक असून निदान आठवड्यातून तीन दिवस तरी ही गाडी सुरू करावी अशी आमची पुढील मागणी असल्याचे ते म्हणाले ही गाडी फिरोजपूर कँट जंक्शन येथून तेरा जून रोजी दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी सुटेल आणि फरीदकोट कोट कपुरा जंक्शन भटिंडा जंक्शन दिल्ली सफदरजंग भोपाळ इटारशी जंक्शन खांडवा मनमाड जंक्शन औरंगाबाद जालना पूर्णा जंक्शन मार्गे हुजूर साहेब नांदेड येथे रविवारी पहाटे तीन वाजून तीस मिनिटांनी पोहोचणार आहे परतीच्या प्रवासामध्ये ही गाडी हुजूर साहेब नांदेड येथून पंधरा जून रोजी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल आणि पूर्णा जंक्शन जालना औरंगाबाद मनमाड जंक्शन भुसावळ जंक्शन दिल्ली सफदरजंग फरीदकोट हरिदकोट मार्गे फिरोजपूर कॅन्ट जंक्शन येथे मंगळवारी पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी पोहोचेल या साप्ताहिक गाडीमध्ये द्वितीय श्रेणी एसी तृतीय श्रेणी एसी द्वितीय शय्या आणि जनरल असे बावीस डबे असणार आहेत जालना रेल्वे संघर्ष समितीचे अनेक वर्षापासून दिल्लीला जाण्यासाठी आमची मागणी होती की अजून गाडी आम्हाला पाहिजे आणि अनेक वेळा आम्ही पत्र व्यवहार पण केला परंतु केंद्र शासनाने निर्णय घेतला की फिरोजपूर नांदेड ही गाडी सुरू करावी चौदा सातशे एकवीस चौदा सातशे बावीस हे दोन गाड्या त्यांनी साप्ताहिक सुरू केलेली आहे तरी आम्ही त्यांचं धन्यवाद करतो आज आम्ही सर्व समितीच्या माध्यमातून त्या रेल्वेचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि आम्ही आशा करतो की ही गाडी साप्ताहिकमध्ये कमीत कमी तीन दिवस दररोज तर पाहिजेच परंतु साप्ताहामध्ये तीन रोज पाहिजे आज पहिला दिवस होता काल ही गाडी आली फुल आली आणि आज ही गाडी फुल झाली आहे तरी आम्ही रेल्वेचे अभिनंदन करतो आणि रेल्वे प्रशासनाला आवाहन आश्वासन देतो आवाहन करतो की हे रेल्वे पुन्हा रेव रे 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 चालू ठेवावी रेल्वे संघर्ष समितीच्या गाडीचं नाव आहे फिरोजपूर नांदेड सतरा सहाशे एकवीस सतरा सहाशे सहाशे चौदा एकवीस चौदा रेल्वे बाष समितीच्या फिरोज अली Uma